Hello guys, good morning, welcome back to my YouTube channel Supriya Jadhav vlogs. So guys, आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. आमच्या गावात दुर्गा माता दौड आहे, त्यासाठी मला अजून तयारी करायची आहे. सो आपण भेटूया तयारी केलं. गाईज, रेडी झाले आता, चला आपण मंदिरावर जाऊ. सर्वजण मंदिरावर आहेत.
मामाची बोट छाटली देवीला बोकडाचं निवोदर, देशासाठी जगायचं र.
सर्वांनी हात जोडून उभं राहायचं. मी म्हणतो माझ्या मागे सर्वांनी थोडा आवाजात म्हणायचं आहे. देई विशाल तसे जान्हवी सारिखे शुद्धशील रवी सारखी बुद्धी तेजस्वी देई प्रभू मागणे अन्य ते काही नाही. आई मागणे अन्य ते काही नाही.
समाज एवढा झोपलेला आहे की त्याला पुन्हा इतिहासाची जाणीव करून देणं ही खूप गरजेची आहे. आज चित्रपटाद्वारे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास दाखवण्यात येते. कोणी कोणी चुकीचा इतिहास महाराजांचा रेखाटलेला आहे, सांगितलेला आहे, पण हा एक असा भगवा ध्वज आहे की कोणत्याही धर्माचा, कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही नेत्याचा, कोणत्याही राजकीय पक्षाचा नाही आहे. हा आपल्याला प्रभू श्रीरामांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा. दुर्गामाता दौड ही प्रत्येक माता भगिनींना नमस्कार करण्याचा दिवस.
आमच्या नेवाली ग्रामस्थांकडनं तो अतिशय सुंदर उपक्रम, जो सध्या खरंच समाजाला खूप गरजेचा आहे, असा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. पुन्हा एकदा दुर्गा मातेला नमन करून प्रार्थना करतो की या सर्व कार्यकर्त्यांना बल दे, जेणेकरून त्यांच्या हातून अशा समाज कार्य करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गाईज, याई सगळे बघा पेट लावल्या. आता झाला. गाईज, फोटोशूट चालू आहे. अंकल, नाना, दाद्या. आम्हाला बी लागले ना सगळी बघा. ए थांब ना, कामाची माणसं दाखवून दे ना. नाही द्या हे कामाचा माणूस. अहो, अध्यक्ष, अध्यक्ष काम करतो मग. प्रेम झाडून मरतो बघा कसा, किती कामाची बरत बघा. प्रेम, एक स्माईल दे. ई, या बिनकामाचा, बिनकामाचा पोऱ्या ही केली का तू? इकडे सगळी आहेत. गाईस, दुर्गामाता दौड झाले आता आणि सगळं झाल्यावर फेटा लावले फोटो काढायसाठी आणि फोटो पण काढून झाले. आता चला आपण जाऊया. आता फ्रेश झाले, आता आरतीला चालल्या. सगळी जमले, दिसत नाही.
दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, वारी पडलो आता संकट निवारी, संकट निवारी, संकट निवारी.
निघालो तुम्ही येता का?
पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. झाली बानू दंगरीना, खंडोबाची कारभारीना, झाली बानू दंगरीना. सत्कार करायला घेतले. घे ना, घे ना, घे ना, या घे ना तो. पेट्याचा घे ना, पेट्याचा. वरती आहे बघ ना. कशाला लावू कशाला उगाच. नवीन आणली गाईस, बघा नवीन आणली, नवीन आणली. जुनी नको ना, कशाला उगाच. वा वा, टाळ्या. या फोटोग्राफर काय. गाईज, आता आम्ही निघलो टाइमपास करून. आरती बिरती झाली, टाइमपास करून झाला. काय
माझा फोटोच नाही काढीस तू.
फोटोच नाही काढी. येऊ का येऊ? आता नको, मग संध्याकाळचे काढू घ्या आपण. चला काय, संध्याकाळच्या आरतीची वेळ झाली, आता आम्ही चाललो आरतीला. दीदी भाकरी मस्त आलं आलं माणसं येतात. हो नाही पोरांचा.
सुप्रिया जाधव व्लॉगर इथे उपस्थित आहे. त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, तुला नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, वारी पडलो आता संकट निवारी, संकट निवारी, संकट निवारी.
दर्शन शेठ आमचा पहिल्यांदा काम करायला लागलेला आहे आणि आमची ब्लॉगर लाईव्ह व्हिडिओ करता आमच्या तिला आज आम्ही झाडून करायला लावले.
आरती झाली, आता घरी आलो आम्ही. काहीच बॉबीला काल ना सायकल आणले, तो चालवतो आता. बघा, काल लय आनंद झाला त्याला सायकल आणलेला. तर गाईज, गरबा स्टार्ट झाले, सर्वजण गेले. चला आपण पण जाऊया. सर्वजण गरबा खेळतायत तिथे, पोरं पण खेळतायत. गाईज, पोरं गरबा स्टार्ट केले आहेत.
पकडा उद्या उधार.
पंच हवी स्टाईलशी हवी. हे पंटे आमचा.
एक डोला चकना किधर भी देखना.
गाईज, खेळाचं नाव आहे एक डोला चकना किधर भी देखना.
ट्रायल दे पहिले, चल.
ट्रायल चालू आहे गाईजा. या या काय.
डोला खोलायचा नाही, एकच डोळ्यात मारायचा आहे. बघूया, एकच चान्स हा, दुसरी चान्स नाही. ओके.
हा, लाईन लागले एक एक जण. चिल्लर पार्टी सगळी. आदर्श.
ही पण ट्रायल होती. मला असं वाटतं हे जास्त मोठाली पोरं होतात, तर छोटी घ्या अजून. आता आपल्या बक्षीस पुरणार नाही.
फिरवा अजून जोरात.
आता ट्रायल नाही आहे का? आता डायरेक्ट आहे. बोट बाटलीला बोट लाईल त्याचा विजेता नाही. चाल, गेला गेला गेला, आउट.
गेला. आदर्श आउट गाईज.
जास्त फिरव, जास्त फिरव, चक्कर आली तर चालेल. बघू तिकडचं काय करत होते आपण नंतर. बस बस, सोड सोड सोड. मला मला खर्च द्याल, मला खर्च द्याल. अरे याला दिसतोय, अरे दिसतोय. ए ए, इतक्या जवळ नाही. Out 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 out. खाली
तीन जण गेले ना आता फायनल, आता त्यांची होईल बघा. फायनल आहे गाईज.
चला, पाच फेऱ्या मार, पाच फेऱ्या. एक, दोन, तीन, चार, पाच.
याच्यातून कोण जिंकतो बघूया आता.
सोड. हा, हा, हा. Out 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 out.
out guys.
फिरव. जरा मजबूत दिसतंय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. बस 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 बस. Out out.
Out guys.
यांनी नाही मारली तर वापिस तिघांना पण चान्स भेटणार आहे.
Guys,
विजेता झाला ओमकार मुकेश जाधव.
guys, Omkar Mukesh Jadhav जिंकलेला आहे.
चल, दुसरा केला. चला, बसून बघायचं.
गाईज, केल्याचं एका डोल्याला पट्टी बांधायची आणि फोडायचे आहेत बुतार.
चला बाजूला. अगं ये बाजू ये.
कुंजवना नाही पहिला.
जयेश, टाइम लावायचा आहे, टाइम लाव. 30 सेकंडचा टाइम आहे.
टाइम पण असणार आहे काय 20 सेकंदाचा.
30 30 30.
30 30 गाईज. म्हणा.
बघूया. रेडी? बघूया बघूया.
गाईज, टाइम संपलेला आहे. त्यांनी इकडे नाचता बाया कोणीच नाही उठत. आता मग पोरींना घेतले.
याला बोलता खेळात त्यांना आनंद घ्यायचा आहे.
सृष्टी आली आता.
नाकाला नकार बांधू.
त्याचा आवाज दिला तरी बोलतोय बघा.
खालच्या ना. चला न्या तिला. नाही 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 नाही, चालेल, असू दे. जिंकली तर जिंकली, आपलीच पोर जिंकल. हे व्हिडिओ कर. टायमिंग लाव, टायमिंग लाव. डीजे.
या मास या.
बस, मस्त मस्त. दोन दोन कोणते टायमिंग लावले. मस्त मस्त. टायमिंग करा.
किती मारलं? ती सांगतो तीन मारलं.
आराध्या चाल, कुठे गेली आराध्याला पण जरा व्यवस्थित बांध, ती पण हुशार आहे. सर्व प्रेक्षक लांब राहा ना. प्रेम थोडा साईडला ना, सर्वांना बघ.
काय नाही, आराध्याने एक पण नाही फोडला अजून. ती दोन्ही हातांना नाही करत, दोन्ही हातांना फुटतात.
Thank you, मस्त.
गाईस, एक पण नाही फोडला.
ए खोललं.
जातोय आता.
फोडतो.
गाईस, हे प्लॅनिंग केले सगळं बाहेर टाकलं आता. गाईस, लय मजा यायला आता.
विनायक गणेश जाधव यांनी जर एकाने जरी फुगा फोडला, 500 रुपयाचं माझं बक्षीस.
काय एक पण फुगा ठेवला ना. एक नंबर.
500 रुपये माझं बक्षीस ठेवा. गणेश जाधव यांनी 500 रुपयाचं बक्षीस. बस, टाइम संपला, टाइम संपला, टाइम संपला, टाइम संपला, टाइम संपला. व्हेरी गुड, मस्त. याला म्हणता एन्जॉय.
गाईस, पब्लिक खुशी बघा किती असते.
हे रेशम घेतो बघा, घ्या रेशमचे पट्टे बघा.
भारी आयडिया होती, कोणची होती?
रेशम पिंटू जाधव. जरा काय टायमिंग झाली बघा. 25 सेकंद झाले, 26, 27, 28, 30 सेकंद हो.
गाईस, दर्शा आता इथं.
हा का? तयारी करायची आहे.
दर्शा.
कॅमेरा पाण्यात घालतो.
इनु जोरात. गाईस, बुतारा मोराला आणतो विनू. फुगा नाही फुटलं तरी चालतील, बुतारा मोरा.
एक मिनिट, लोक झाले. ओके, बाजू बघूया आता हे काय करतात ते दर्शन जाधव. जरा जास्त बाजूला बाजूला सगळ्याच्या उपर झाले, बाजूला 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 काय करता? शाबास शाबास, मस्त. पुढे झालं, पुढे पुढे मार, पुढे मार, जा पुढे, मार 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 मार. बस, संपला संपला संपला.
गाईस, बघ किती असताना चालले.
आपल्या गावांचा पहिला भैया
चालले आता.
सोडला नाही त्याच्या भुतारच्या उपटी दुसऱ्या घाला.
आयुष वासतला जा.
चला सोडा बाजूला. ओके, मस्त, शाबास. बघूया आता यो काही खरा नाही. या वसत तिकडे पळायला लागला. तिकडे आवड
गाईस, पब्लिकला मारायला गेला.
आवड झाला तो. सोडून त्याला, बस झाला, तिकडे सोडून नाही त्याला. जाऊन जातो, काही कामाचं नाही. पडा तिकडे.
गाईस, गेमच्या बाहेर डायरेक्ट गेला.
भागला भागला. मी बोललो ना, भाकरी खाऊन फुगले झाले, दुसरा काही येणार नाही त्याला.
गाईस,
अरे लकांच्या स्थान.
पंट्याला वाटतं नाही फुगं करतील, तो तसंच नव्हता. आता चालले.
चला,
आता दुसऱ्या गेमचा सेटअप चालू आहे इकडं. दादा, गेम का त्या सांगा आता.
एक एक फुगा. हे गेम असे आहे, या पाण्यात एक फुगा राहील.
माईक.
फुगा आपण तो तोंडात फोडायचा आहे.
तोंडा पोराचा.
तिथं बसायचा आपला आणि तोंड बुडवून तो फुगा फोडून दाखवायचा आहे. चावा नाही आहे का त्याचा, तोंड दाबून फोडायचा आहे.
सेटअप.
DJ ready, रेडी रेडी रेडी, चालू चालू चालू, चालेल चालेल.
आंघोळ झाली आज.
शाबास, मस्त, एक नंबर. हजारे साहेब गेला एक आउट. टाइम आहे, टाइम आहे तुझ्याकडे, टाइम आहे, टाइम आहे, टाइम आहे. शाबास, टाइम आहे तुझ्याकडे, टाइम आहे. वापिस टाक.
गाईज, पहिली ग्रुप उतरलेला आहे मैदानात, बघू शकता.
थांब रे, थांब थांब थांब.
गाईज, विनू फुगा बिगा बघते, बरोबर आहे का?
दाताने फुगा पडेल तो बाद होला जाईल. डीजे रेडी, असा नका करू. शाबास, हे कॅमेरा चालू ठेव, कॅमेरा चिटिंग वर, कॅमेरा चालू ठेव, चिटिंग चिटिंग वर. शाबास, मस्त, शाबास, एक नंबर.
पण ते अंघोळ नाही करायची.
अरे फुगा नाही त्या. काय शाबास, एक नंबर. टायमिंग टाइम आहे तुझ्याला, टाइम आहे, टाइम आहे. काय शाबास.
गाईज
चला, तुम्हाला 2 मिनिट टाइम आहे, 1 मिनिट आता झाले, अजून बाकी आहे. भरला भरला बाकी मागे राहिले पाहिजे नाही का?
गाईज, फायनल.
कपाला लागतं का म्हणे. फायनल आहे. टायमिंग किती राहिले? एकच मिनिट ना. ते मग आज पाठीमागे, आज पाठीमागे, आज ए, पाठीमागे आज त्याला. चालेल चालेल, नंतरच आता. शाबास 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 शाबास. हे फुगा दे ना, फुगा दे त्याला. बॅनर तुला, बॅनरवर पाणी टाक चल पहिले.
फायनल.
चला, मस्त. विनायक गणेश जाधव यांचं खरंच अभिमान करायलाच पाहिजे आपण, कारण का त्यांनी लय प्रयत्न केले, लय प्रयत्न केले की इतक्या भुताराच्या उपटी घेतल्या तरी चुकला नाही पण.
फुगा फुटलाच नाही. भिजायला घेतला ना आता या ना जिंकला. पारा साका भिजला, आंघोळ झाली. सकाळची करू नको आंघोळ.
पांडुरंग प्रभाकर हजारे यांचे बक्षीस घ्या. फोटो काढ.
पण त्या एवढा भिजून काही फायदा नाही झाला.
या.
या, या. Last time.
गाईज, मुंबई. अशा प्रकारे गेला नवरात्रीचा तिसरा दिवस आपला. सो आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching.